कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला आहे. सासवड परिसरात सध्या जोरदार लगबग सुरू आहे. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी सर्वत्र तयारी सुरू असल्याचे चित्र आहे. गणेशाच्या आगमनाला अवघे 3 ते 4 दिवसांची प्रतीक्षा असली तरी लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सर्वत्र सुरू झालेली आहे. गणेश मूर्तींचे काम लवकर पूर्ण करण्यासाठी गणेश मूर्तिकारांची लगबग वाढली आहे. घरगुती गणेशोत्सवापासून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते आता सरसावले आहेत. घरोघरी सुद्धा गणेशोत्सवाची तयारी सुरू झाली. साफसफाई, रंगरंगोटी, मखरांची तयारी सुरू आहे. बाजारामध्ये सुद्धा तयार गणेश मूर्ती विक्रीसाठी आले आहेत. अगदी 5 इंचापासून ते 2.5 फुटापर्यंत मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. गणेश मूर्ती शाळेतील मूर्तिकारांची सर्वाधिक घाई सध्या सुरू आहे. गणेश मूर्तीचे काम वेळेत पूर्ण करण्यासाठी रात्रपाळी करण्यात येते. रेडीमेडच्या दुनियेत तयार गणेश मूर्तींना मागणी वाढतीये. 500 रुपयांपासून 5000 रुपयांपर्यंत मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहे. इंधनाच्या दरातील वाढ शिवाय माती रंगाच्या दरात झालेली वाढ, मजुरी ही वाढली असल्याने मूर्तींच्या किमतीमध्ये वाढ झालेली दिसत आहे. प्रतिनिधी अश्विनी मोरे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.